ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री हनुमंताचा पाळणा. पहिल्या दिवशी पहिली लीला, अंजनी माता बसली तपाला. अंजनीच्या पोटी पुत्र जन्मला, जुबाळा जुरे जू. अंजनीच्या पोटी पुत्र जन्मला, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा खेळ, हनुमंत गेले सूर्यधराया. इंद्रदेवानी युद्धाला सुरुवात केली, अंजनी माता चिंतित झाली, जुबाळा जुरे जू. अंजनी माता चिंतित झाली, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी तिसरी केली, साऱ्या देवांनी आशीर्वाद दिला. अंजनी केशर आनंद झाला, जुबाळा जुरे जू. अंजनी केशरी आनंद झाला, जुबाळा जुरे जू. मोठ्यापणी श्रीराम भेटले वनी, निळ जामुवंत पुढे हनुमंत. वानर सेना घेऊन लंका जाळली, जुबाळा जुरे जू. वानर सेना घेऊन लंका जाळली, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी श्रीराम बोलिले, हनुमंत अमर होण्याचे वरदान दिले. साऱ्या देवांना आनंद झाला, जुबाळा जुरे जू. साऱ्या देवांना आनंद झाला, जुबाळा जुरे जू. जय श्रीराम. धन्यवाद.